लोकसभा निवडणुकीतून धडा घेऊन केंद्रातल्या मोदी सरकारनं आता अर्थसंकल्पाची परिभाषा बदलून टाकली आहे. रोजगार, शेती, गरीब आणि महिला कल्याणावर भर देणाऱ्या ती भाषा अधिकाधिक गरीब आणि मध्यम वर्गाला रुचेल अशा पद्धतीनं केंद्रीय अर्थसंकल्पात सादर केली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारचा दोन हजार चोवीस पंचवीस चा अर्थसंकल्प लोकसभेत मंगळवारी सादर केला. त्यावेळी प्रामुख्याने आधीच्या सहा अर्थसंकल्पामध्ये आणि दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये एक ठळक बदल जाणवला. तो प्रामुख्याने मांडणी आणि भाषेचा होता. आधीच्या सहा अर्थसंकल्पामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण, विकसित भारत, पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था अशा मोठमोठ्या घोषणांचा भरमार असायचा. अर्थातच त्यातून रोजगार निर्मिती, शेती, महिला कल्याण, गरीब कल्याण हे विषय असायचेच. विशेषतः कोरोना नंतरच्या अर्थसंकल्पामध्ये मोदी सरकारनं गरीब कल्याण आणि शेती या दोन विषयांवर भर देऊन विविध शेतकरी सन्मान योजना, मोफत धान्य योजना सारख्या योजना अर्थसंकल्पातल्या तरतुदी जाहीर करूनच प्रत्यक्षात अंमलात आणल्या होत्या. परंतु अर्थसंकल्पाची सगळी भाषा ही विकसित भारताच्या दृष्टीनं एका विशिष्ट वर्गाला सुखावणारी आणि उच्चस्तरीय होती. त्यामुळे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत असल्याची खात्री देता येत नव्हती. किंबहुना लोकसभा निवडणुकीच्या निकालात त्याचं प्रतिबिंब काहीसं बघायला मिळालं. मोदी सरकारला जनतेचा कौल जरूर मिळाला, परंतु तो खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अपेक्षेप्रमाणे नव्हता. मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपनं सलग दोन वेळा स्वबळावर बहुमत मिळवलं होतं. ते बहुमत तिसऱ्यांदा राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळालं, पण भाजपला स्वबळावरचं बहुमत गमवावं लागलं होतं. यातून या निकालांमधून केंद्र सरकारनं धडा घेतलाय हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवण्याची गरज होती. ही गरज केंद्रीय अर्थसंकल्पानं पूर्ण केल्याचं दिसून येत आहे. देशाच्या जनतेनं दिलेला कौल आम्हाला मान्य आहे आणि त्या कौलानुसारच पुढची धोरणं आखली जातील याची ग्वाही सर्वसामान्य युवक, गरीब महिला आणि शेतकरी यांना रुचेल, पचेल अशा भाषेत मोदी सरकारच्या या अर्थसंकल्पानं दिली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पाची भाषा मध्यमवर्ग आणि गरिबांना भावणारी, किंबहुना रुचणारी आणि समजणारी असून रोजगार निर्मितीसाठी दोन लाख कोटी रुपयांची तरतूद, चार कोटी युवकांना कौशल्य प्रशिक्षण देण्याची घोषणा, एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीत समाविष्ट करून घेण्याची घोषणा, त्याचबरोबर महिला आणि गरिबांसाठी विविध योजना या थेट नावांनी केल्यानं यंदाच्या अर्थसंकल्पातून दिसून आलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधकांनी रोजगार याच मुद्द्यावर मोदी सरकारला सातत्यानं घेरलं होतं. आधीच्या अर्थसंकल्पामध्ये या संदर्भातल्या तरतुदी जरूर होत्या, परंतु प्रामुख्यानं स्वयंरोजगार किंवा व्यापारी वृत्तीच्या त्या होत्या, ज्या सर्वसामान्य भारतीय युवकांना पचनी पडणं कठीण होतं. व्यापारी वृत्तीने स्वयंरोजगार निर्मिती ही आधुनिक काळाची गरज असली तरी प्रत्यक्षात सर्वसामान्य भारतीय युवक प्रत्यक्ष नोकरी रोजगाराच्याच मानसिकतेचा आहे.
हे ओळखण्याची गरज होती. ती गरज या अर्थसंकल्पाने पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात सर्वसामान्य भारतीय युवकाला दृश्य स्वरूपातील प्रत्यक्ष रोजगार, नोकरी, नोकरीतला पहिला पगार सरकार देणार आहे, अशा स्वरूपाच्या घोषणा करून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पाची परिभाषा गरीब आणि मध्यम वर्गाला रुचणारी आणि पचणारी केली आहे. हे या अर्थसंकल्पाचं आतापर्यंतचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य दिसून आलंय. निर्मला सीतारामन यांचा हा सलग सातवा अर्थसंकल्प गरीब महिला, तरुण आणि शेतकरी यांच्यावर असणार आहे. सरकार नोकरीच्या संधी वाढवेल अशी महत्वाची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. या अर्थसंकल्पातील पाच ठळक बाबी काय आहेत ते जाणून घेऊयात. प्रथमच नोकरी शोधणाऱ्यांसाठी एक लाख रुपयांपेक्षा कमी पगार असलेल्या ई पी एफ ओ मध्ये पहिल्यांदा नोंदणी करणाऱ्या लोकांना तीन हप्त्यांमध्ये पंधरा हजार रुपयांची मदत मिळणार आहे. शैक्षणिक कर्ज ज्यांना सरकारी योजना अंतर्गत कोणताही लाभ मिळत नाही त्यांना देशभरातील संस्थांमध्ये प्रवेशासाठी कर्ज मिळेल. सरकार कर्जाच्या तीन टक्के रक्कम देणार आहे. त्यासाठी ई वाउचर सुरू करण्यात येणार असून ते दरवर्षी एक लाख विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. शेतकरी, युवक, महिला आणि गरीब यांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून लाभांच्या योजना आणल्या जाणार आहेत. सहा कोटी शेतकऱ्यांची माहिती लँड रजिस्ट्रीमध्ये आणली जाणार आहे. राज्यांमध्ये नवीन किसान क्रेडिट कार्ड जारी केलं जाणार आहे. बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि आंध्र प्रदेशसाठी पायाभूत सुविधांच्या विकासासाठी विशेष योजना आखण्यात येणार आहेत. तत्पूर्वी सकाळी अर्थमंत्र्यांनी प्रथम मंत्रालय गाठून अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर त्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटण्यासाठी राष्ट्रपती भवनात पोहोचल्या. तिथं राष्ट्रपतींनी त्यांना दही आणि साखर खाऊ घातली. त्यानंतर त्या संसद भवनात पोहोचल्या. केंद्रीय अर्थमंत्री जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचा अर्थसंकल्पही सादर करणार आहेत. संसद भवनात मंत्रिमंडळानं या अर्थसंकल्पाला मंजुरी दिली आहे. महिला आणि मुलींना लाभ देणाऱ्या योजनांसाठी तीन लाख कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. इंडिया पोस्ट मेंटल बँकेच्या शंभरहून अधिक शाखा ईशान्येकडील भागात सुरू केल्या जाणार आहेत. देशाची अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पोलावरम सिंचन प्रकल्प पूर्ण केला जाणार आहे. विशाखापट्टणम चेन्नई इंडस्ट्रियल कॉरिडॉर मधील कोपर्थी क्षेत्र आणि हैदराबाद बेंगलुरू इंडस्ट्रियल कॉरिडॉर मधील ओरवाकल क्षेत्राच्या विकासासाठी हा निधी दिला जाणार आहे. सेवा क्षेत्रासाठी अर्थमंत्र्यांनी काय घोषणा केली ते बघूयात. सरकारी योजनांच्या माध्यमातून प्रत्येक क्षेत्रात खासगी क्षेत्राला मदत केली जाणार आहे. नॅशनल कंपनी लॉ ट्रायब्युनल मार्फत कंपन्यांना तीन लाख कोटी रुपये देण्यात आलेत. वाद मिटवण्यासाठी अतिरिक्त न्यायाधिकरण तयार केलं जाणार आहे.
वसुलीसाठी अतिरिक्त न्यायाधिकरणही स्थापन केलं जाणार आहे. शहरांच्या रचनात्मक पुनर्विकासासाठी धोरण आणलं जाणार आहे. व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी एम एस एम ई साठी विशेष क्रेडिट कार्यक्रम तसंच मुद्रा कर्जाची रक्कम दहा लाखावरून वीस लाख रुपये करण्यात आली आहे. एस I D B चा आवाका वाढवण्यासाठी पुढील तीन वर्षात नवीन शाखा उघडल्या जातील. त्यापैकी चोवीस शाखा या वर्षीच सुरू होणार आहेत. पन्नास बहु उत्पादक खाद्य युनिट्सच्या स्थापनेसाठी मदत करेल. एम एस एम ई ना अन्न सुरक्षा प्रयोगशाळा उघडण्यासाठी देखील मदत केली जाणार आहे. ई कॉमर्स निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी खासगी क्षेत्राच्या सहकार्यानं एक योजना सुरू केली जाणार आहे. सरकार पाचशे टॉप कंपन्यांमध्ये पाच कोटी तरुणांना इंटर्नशिप देण्याची तरतूद करणार आहे. अर्थमंत्र्यांनी पीएम पॅकेज अंतर्गत रोजगार आणि कौशल्य विकासाला चालना देण्याच्या उद्देशानं दोन लाख कोटी रुपयांच्या वाटपासह पाच योजनांची घोषणा केली आहे. त्या म्हणाल्यात की यावर्षी शिक्षण, रोजगार आणि कौशल्य विकासासाठी एक लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सर्व औपचारिक क्षेत्रातील प्रथमच काम करणाऱ्या कामगारांना कार्यदलात प्रवेश केल्यावर एक महिन्याचा पगार मिळेल. एका महिन्याच्या पगाराचे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे पंधरा हजारापर्यंत तीन हप्त्यांमध्ये प्रदान केलं जाणार आहे. या फायद्यासाठी पात्रता मर्यादा एक लाख रुपये प्रति महिना वेतन असेल. दोन लाख तरुणांना याचा लाभ अपेक्षित आहे. भारताचा आर्थिक विकास अजूनही उत्कृष्ट आहे. भारताची महागाई स्थिर असून चार टक्केच्या लक्ष्याकडे वाटचाल करतीये. गरीब, तरुण, महिला, शेतकरी अशा महत्वाच्या घटकांवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. रोजगार, कौशल्य, एम एस एम ई, मध्यम वर्ग यावर सतत लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. रोजगार आणि कौशल्य प्रशिक्षणाशी संबंधित पाच योजनांसाठी दोन लाख कोटी रुपयांचं बजेट ठेवण्यात आलंय. येत्या एक वर्षात एक कोटी शेतकरी नैसर्गिक शेतीत सामील असतील. यापूर्वी जारी केलेल्या काही योजनांचाही अर्थसंकल्पात समावेश करण्यात आलाय. शेतातील संशोधनात बदल करणं, तज्ज्ञांकडून देखरेख करणं आणि हवामानानुसार नवीन वाणांना प्रोत्साहन देणं. येत्या एक वर्षात एक कोटी शेतकरी नैसर्गिक शेतीत सामील होणार आहेत. कडधान्य आणि कडधान्यांमध्ये स्वयंपूर्णतेसाठी उत्पादन, साठवणूक किंवा विपणनावर भर देणार आहे. मोहरी, भुईमुग, सूर्यफूल आणि सोयाबीन या पिकांवर सरकारचं विशेष लक्ष असणार आहे. भारताची अर्थव्यवस्था सातत्यानं चांगली कामगिरी करते आणि भविष्यातही हे चालू राहण्याची अपेक्षा आहे. महागाई सातत्यानं नियंत्रणात आहे. खाद्यपदार्थही उपलब्ध आहेत. आम्ही अंतरिम अर्थसंकल्पात म्हटल्याप्रमाणे गरीब, महिला, तरुण आणि अन्नदाता आम्हाला या चार जातींवर लक्ष केंद्रित करण्याचं आहे. एका महिन्यापूर्वी आम्ही जवळपास सर्व प्रमुख पिकांवर एम एस पी वाढवण्याची घोषणा केली आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना ऐंशी कोटीहून अधिक लोकांना लाभ देण्यासाठी चालू आहे.
अशी माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर करताना दिली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.